महान करा बेल ला क्लिक करा बेल क्लिक अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी पद्माळे गावात पत्नी सोबत बजावला मतदानाचा हक्क काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील पद्माळे गावात सपत्निक मतदानाचा हक्क बजावला सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महागाडीमध्ये बंडखोरी झाली असून या ठिकाणी काँग्रेसचे नेते विशाल पाटील अपक्ष उमेदवारीवर बार निवडणूक निवड लढवत आहेत महायुतीकडून खासदार संजय पाटील महागाडीकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत सांगलीमध्ये आहे विरोधकांनी सुरुवातीला मला तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न केला त्यानंतर अपेक्षित चिन्ह मिळू नये यासाठी दुसरा प्रयत्न झाला चुकीच्या पद्धतीने बदनामी करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला आता तर उजव्या बाजूची मतदानाची मशीन हे डाव्या बाजूला सुद्धा काही ठिकाणी ठेवण्यात आली आहे खालच्या पातळीवर जाऊन विरोधकांनी माझ्या विरोधात वेगवेगळे प्रयत्न केले मात्र जनता माझ्या सोबत असून बहुमताने आपला विजय होईल असा विश्वास उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे सकाळी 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 प्रत्येक बुथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली जवळजवळ अठराशेच्या वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे मी अपक्ष उमेदवार आहे मी अपक्ष उमेदवार असूनसुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे पोलिंग एजंट तिथं जाऊन बसलेले आहेत एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे हे बघून निश्चित आम्ही सुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराच्या मागे लोक लावू शकतात प्रत्येक ठिकाणी उत्साह आहे चांगलं वातावरण आहे हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे मला उमेदवारी मिळू नये मला चिन्ह मिळू नये माझं नाव बॅलेट पेपे मशीनवर कमी खालती लागावं असे वेगवेगळे वेग प्रयत्न झाले कालही वेगवेगळे वेग प्रयत्न केले गेले आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग बी यू युनिट जी म्हणतो जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे ज्या ज्या ठिकाणी आम्ही क आमचे लोक जागरूक असल्या बदल केलेला आहे बाहेर नमुना लावत असतानासुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे हे सुद्धा जाणून बुजून केलं पाहिजे केलेलं आहे कारण कन् मतदार कन्फ्यूज हवा काल दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडूकशाही धमकेबाजी स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं ब करतो बघतो असे भाषा करून गेलेले आहेत पैशाचा अमाप वापर के गैरवापर केला आहे यंत्रणेचा गैरवापर केला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे मीम्स व्हायरल करायचा प्रयत्न केलेला आहे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची पातळी परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकाने निश्चित आहे त्या तुमच्या विरोधातले व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत त्याला कसं उत्तर द्या विरोधातले नाही हे जाणून बुजून बदनामी करणारे व्हिडिओ आहेत हे ह्याला काय उत्तर आपण देणार आहे ह्याच्यातून हेच कळते की ह्यांचा केवळानं प्रयत्न आहे की काय जमनाचं आता म्हटल्यावर काय ते दुसरं करून करायचं ह्या पातळीवर राजकारण नेतील एवढ्या खालच्या प दर्जाप्रमाणे आज आम्ही एवढं वर्ष राजकारणात आहे आम्ही आमचं कुटुंब आहे पण हा दर्जा एवढा खालावेल म्हणजे एक सीट जिंकण्यासाठी किंवा वसंतदादांच्या घराला संपविण्यासाठी ह्या एवढ्या वाईट पद्धतीची कूटनीती ही लोकं अवलंबतील असं वाटलं नव्हतं हो असो शेवटी कौल ही जनताच देणार आहे काय वाटतं आपल्याला खूप मोठा प्रतिसाद आहे अनपेक्षित प्रतिसाद आहे मी विशाल पाटील म्हणून नाही तर जनतेचा उमेदवार म्हणून लढतो आहे जनतेने ही इलेक्शन मानावर घेतलेली आहे तुम्हाला पाहायला मिळेल ते दोन ते अडीच लाखाच्या फरकानं या ठिकाणी ही सीट मी निघणार आहे दोन उमेदवारच प्रमुख उमेदवार राहणार भाजप विरुद्ध ही काँग्रेसच्या विचाराचा विशाल पाटील हीच लढाई आहे आणि विशाल म्हणजे मी ही लढाई खूप मोठ्या फरकाने जिंकणार आहे काँग्रेसचा असेल का तुमचे अनेक नेते हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हे चंद्रहार पाटील म्हणजे जे महाविकास आघाडीचा उमेदवार त्यांच्याकडे त्याचा कुठेतरी फटका तुम्हाला बसेल का हे बघा निर्णय हा जनता घेते आणि जनतेला माहीत आहे की काँग्रेस पक्षाचा विचार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा ही जर कोण प्रभावीपणे मांडू शकते तर ते मी आहे आणि त्यामुळे मला प्रत्येक मतदार प्रत्येक ह्या महाविकास आघाडीच्या विचाराचा मतदार हा विचार मलाच मतदान करणार आहे त्यामुळे थोडीसुद्धा आमच्यात मध्यविभागणी होईल असं वाटत नाही या उलट जे शिवसेना मागच्या भाजपवर लढत होती आतापर्यंत आणि मी माझं मत हे आणि आज मी नाही जूनलाच आपण भेटू आणि तेव्हा मी माझं मत नाही दादांचा ज्या पद्धतीने अपप्रचार करत होतो त्याबद्दल आपल्याला काय वाटत सोशल मीडियावर पोस्ट देखील मला असं वाटतं की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि त्याच्यावरती मी मत मांडलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच प्रति प्रतिसाद आमचा खूपच चांगला होता आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे जेवढे फिरले तेवढा खूप चांगला पाठिंबा पण आहे आणि चार जूनला आपल्याला ते नक्कीच दिसून महानकरी न्यूज साठी आधी माणी मिरज